मुंबईमधील शिवाजी पार्क येथील बंगाल क्लब यंदा त्यांच्या भव्य अशा नव्वदाव्या दुर्गोत्सवाचे आयोजन करत आहे. सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत होणारा हा सोहळा केवळ धार्मिक उत्सवच नव्हे, तर संस्कृतीचे अनोखे मिश्रण असणार आहे. यंदाच्या दुर्गोत्सवाची थीम आहे operation Sindoor. Bollywood art director Nilesh Chaudhari यांच्या संकल्पनेमधून उभारण्यात आलेल्या ह्या देखाव्यामध्ये प्रकाश आणि ध्वनी प्रभावांच्या माध्यमातून वाईटावर मात करण्याचा संदेश दिला जाणार आहे. तर संगीतकार अंकुश तिवारी यांनी ह्या प्रसंगाची विशेष ध्वनी ट्रॅक देखील तयार केली आहे.
नमस्कार, मी कला दिग्दर्शक निलेश चौधरी. अ, यावर्षी बेंगॉल क्लबच्या दुर्गोत्सवाचं नव्वदावं वर्ष आहे आणि इथे आम्ही यावर्षी पहलगाम अटॅक किंवा ऑपरेशन सिंदूर याबद्दलचा देखावा सादर करत आहोत. हा देखावा नसून अ, हे एक मानवताच्या बद्दलचा एक उदाहरण असू शकतं की इथे फक्त देखावा सादर करणं ही आमची संकल्पना नाही आहे, तर भारतीय प्रत्येक भारतीयाबद्दलची जागरूकता पसरवण्याचा हा प्रयत्न आहे. कारण की जेव्हा या अतिरेक्यांनी अ, पहलगाममध्ये ज्या नागरिक अ, आपल्या सुट्टीसाठी किंवा फिरण्यासाठी गेले होते त्यांच्यावरती जो अ, हल्ला केला, तो हल्ला फक्त भारतीयांविरुद्ध नव्हता, तर कुठेतरी धर्म आणि हिंदुइझम याच्या विरोधात होता की तुम्ही हिंदू आहात का, आणि असेल तर त्यांना गोळ्या मारल्या गेल्या आणि त्यांची निर्घृण हत्या केली गेली. त्याबद्दल अ, प्रत्येक भारतीयच काय तर जगामधून खूपच अ, वे- त्याच्या विरोधात प्रतिक्रिया आलेल्या आहेत. तर तसंच आपण इथं प्रयत्न करत आहोत की ऑपरेशन सिंदूर या विषयाला आधारित की आपल्याला इथं कसं देखावा साजरा करता येईल, त्यासाठी आम्ही अ, इथे अ, जे युद्ध किंवा एखाद्या धर्माच्या विरोधात जे लोक जात आहेत त्यांच्याबद्दलचा आपला अ, निषेध सा सादर करण्यासाठी इथे आम्ही अ, प्रयत्न करत आहोत. तसंच अ, प्रत्येक देखाव्याचा अ, मध्ये तुम्हाला पाहण्यात येतील की इथे असे काही एलिमेंट सादर करत आहोत जे अ, त्याला अनुरूप असतील. जसं की गेट आहे, गेटचा किंवा देवीच्या मागची आरास आहे, ती आरास साधारणतः जशी आपली ज्योत असते किंवा एक अ, आगीचा जो फॉर्म असतो त्यामध्ये आम्ही कन्वर्ट केलेला आहे. जेव्हा आपण युद्ध पुकारतो तेव्हा घंटानाद होतो, तसंच असे खूप साऱ्या घंटांचा इथं आम्ही अ, वापर करत आहोत. तुम्ही बघू शकत असाल की रेलिंगमध्ये पण आम्ही खूप साऱ्या अ, घंटांचा उपयोग केलेला आहे. अ, प्रत्येक एलिमेंटमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही या गेल्या येणाऱ्या दोन तीन दिवसात कळेल तुम्हाला की त्यामध्ये त्याचं डेकोरेशनचा भाग काय आहे, युद्धभूमी कशी असते आणि तिथलं वातावरण कसं असतं हे सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.